नमस्कार. दिग्रसकरांच्या वाड्याची मालमत्ता इंदूच्या नावावर आहे आणि ही संपूर्ण मालमत्ता स्वतःच्या नावावर करण्यासाठी मोठ्या बाई धडपड करत असतात. त्यासाठी नेमकं काय काय करावं लागेल याचा त्या आढावा घेत असतात. त्याच दरम्यान त्यांच्या एका वकिलाने मोठ्या बाईंना सांगितलेलं असतं, तुम्ही त्या इंदूकडनं हस्ताक्षर मिळवले तर नक्कीच ही मालमत्ता तुमच्या नावावर ट्रान्सफर होऊ शकते. त्यावर आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, इंदू हस्ताक्षर कसं काय करू शकते? ती तर साफ नकारच देणार आणि मी तर तिच्या विरोधात आहे हे तर तिला चांगलंच माहिती आहे. मग तर ती मला फाट्यावरच मारणार. काय करू मी आणि नेमकं कसं करू ही सगळी मालमत्ता स्वतःच्या नावावर करण्यासाठी? आणि अशातच आता एका व्यक्तीने मोठ्या बाईंना एक आयडिया दिलेली असते. त्या आयडियाचा वापर करण्याचा आता मोठ्या बाई विचार करत असतात. त्या आयडियानुसार मोठ्या बाईंना इंदूचं मन जिंकायचं असतं. म्हणजे एकदा का इंदू मोठ्या बाईंच्या साईडने झाली का कसं पण करून मोठ्या बाई इंदूचे हस्ताक्षर मिळवतील आणि त्यानंतर दिग्रसकरांची संपूर्ण मालमत्ता मोठ्या बाईंच्या नावावर होईल. आणि एकदा का संपूर्ण मालमत्ता मोठ्या बाईंच्या नावावर झाली का मोठ्या बाई स्वतःच्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी राज्य करायला मोकळ्या. आणि अशातच आता त्यांनी ठरवलेलं असतं, एकदा का मालमत्ता सगळी काही नावावर झाली का त्यानंतर इथे असणाऱ्या त्या इंदूला त्या कायमस्वरूपी दिग्रसकराच्या वाड्यातून नाही तर विठूच्या वाडीतून बाहेर हाकलणार आहेत. आता हे सगळं घडवून आणण्यासाठी मोठ्या बाईंनी इंदूशी गोड गोड बोलायला सुरुवात केलेली असते. इकडे आपण पाहतोय मोठ्या बाई आपल्याशी पहिल्यापेक्षा जरा जास्त चांगल्या वागत आहेत हे आता इंदूच्या लक्षात आलेलं असतं आणि इंदूही आता मोठ्या मनाने आधीचं सगळं काही विसरून त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलायला सुरुवात करते. बोलता बोलता मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं इंदू, तुला गोपाळ आणि श्रीकलेच्या लग्नाविषयी काय वाटतं? त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई खरं सांगू का, खरंच आता तुम्ही माझं ऐकताय आणि माझं मत विचारताय, यामुळे खरंच मला तुमच्याशी माझ्या मनातल्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटतायत. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं बोल तू फक्त, तुझ्याच मनासारखं होईल. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई खरं तर गोपाळबरोबर लग्न करणाऱ्या श्रीकलेचा बॅकग्राऊंड खूपच बेकार आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, अगं इंदू मला सगळं काही माहिती आहे, म्हणून तर त्या मुलीचं मी ह्या गोपाळबरोबर लग्न लावून देत आहे. एकदा का ती ही वाड्यात आली ती तुला या घराबाहेर काढेल. पण समजा त्याआधीच जर ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली तर मात्र मी तुम्हा दोघांनाही या घरात एंट्री देणार नाही. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई कुठे हरवलात तुम्ही, तुमच्याशी बोलते मी.
त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हां हां बोल बोल. त्यावर इंदू म्हणत असते, श्रीकला एक वेगळ्याच बॅकग्राऊंडमधून बिहेव करते. तिच्या आधीच्या गोष्टी सगळ्या पाहिल्या तर येत्या काळामध्ये आपल्या या वाड्यावर संकट घोंगावताना मला दिसत आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू, जर असं काही असेल ना तर आपल्याला हे लग्न थांबवायला पाहिजे. त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. आधी तर मी फक्त एकटी होते या लग्नाच्या विरोधात, मला वाटतंय आता तुम्ही माझ्या बरोबर असाल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं बरोबर असाल नाही तर बरोबर आहे, त्या गोपाळला समजवायची जबाबदारी माझी. असं मोठ्या बाईंनी म्हणताच आता इंदूला खूप बरं वाटतं. इंदू म्हणत असते, मोठ्या बाई thank you so much, खरंच मला याच गोष्टीची तुमच्याकडनं अपेक्षा होती, कारण मला माहिती आहे गोपाळ एक वेळ माझं ऐकणार नाही पण गोपाळ तुमचा शब्द खाली पडू देणार नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई मनातल्या मनात बोलत असतात, अगं इंदू तुला काय माहिती, या गोपाळबरोबर लागणं म्हणजे दगडावर डोकं आपटून घेण्यासारखं आहे. अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंनी थेट गोपाळला वाड्यात बोलवलेलं असतं. वाड्यात गोपाळ आल्यावर म्हणत असतो, काय मोठ्या बाई, आज खूप दिवसांनी तुम्हाला चक्क माझी आठवण आली. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ बैस, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मला माहिती आहे तुम्हाला कोणत्या विषयी बोलायचं आहे. असं म्हटल्यावर आता मोठ्या बाई गोंधळतात. त्या म्हणत असतात, कुठल्या रे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, माझ्या आणि श्रीकलेच्या लग्नाविषयी ना. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू काय अंतर्यामी आहेस का रे, कसं काय ओळखलंस तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो, अहो मोठ्या बाई असं काय करताय, सध्या जिकडे तिकडे चोहीकडे आमच्याच लग्नाचा विषय चाललाय ना, म्हणजे चर्चा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो ना, मग हेच लग्न होऊ द्यायचं नाही आपल्याला. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही हे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ बघ जरा विचार कर, जर हे लग्न झालं ना तर तुझ्या आयुष्याची बरबादी सुरू होणार आहे. या लग्नातून तुला कोणतंच सुख मिळणार नाहीये, त्यामुळे मी सांगते तसं ऐक, या श्रीकलेशी लग्न करण्याचा विचार मनातून काढून टाक. त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई हे कसं शक्य आहे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना असं बोलावं लागतं, अरे गोपाळ सगळं काही शक्य आहे, मुली काय कमी आहेत का रे? तुझ्यासारख्या हँडसम, तुझ्यासारख्या डॉक्टर असलेल्या मुलाला मुली भरपूर सांगून येतील. तू फक्त मला सांग तुला कशा पद्धतीची मुलगी हवी आहे, मी तुझ्यासमोर मुलींची रांग लावते. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई मुलींची रांग तुम्ही लावाल पण माझी श्रीकला दिसायला किती सुंदर आहे, तिचं मन किती छान आहे, त्याच्यासारखी तुम्ही मुलगी शोधून आणू शकता का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ तिच्यापेक्षा भारी जर मुलगी तुला मी आणून दिली तर? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई नक्की तुमचं चाललंय काय? आणि अशातच आता मोठ्या बाईंच्या नादी लागण्यात अर्थ नाही आहे हे गोपाळच्या लक्षात आल्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, चला मोठ्या बाई, मला एक महत्त्वाचा फोन आला आहे आणि मला त्या ठिकाणी आता जावंच लागणार आहे. गोपाळ तिथून आपला काढता पाय घेतो आणि निघतो. इकडे आपण पाहतोय आता गोपाळला समजवल्याबद्दल इंदू मोठ्या बाईंचे आभार मानते आणि त्यानंतर अचानकपणे वाड्यात आलेल्या श्रीकलेला आता मोठ्या बाई म्हणत असतात, आत्ताच्या आत्ता वाड्याबाहेर हो, या वाड्यात पुन्हा प्रवेश करायचा नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई असं का बोलताय तुम्ही? काही दिवसांनी तर या वाड्यामध्ये मी सून बनून येणार आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, लक्षात ठेव, या वाड्यामध्ये तू सून बनून येऊ शकत नाहीस. असं म्हटल्यावर श्रीकला एकदमच हादरते. ती लगेचच आता गोपाळला फोन लावायला घेत असते. इतक्यात आपण पाहतोय इंदू म्हणत असते, मी ठरवलं होतं तुला या वाड्यामध्ये कधीच येऊ द्यायचं नाही आणि ते आज मी खरं करून दाखवलंय. चल चालती हो, पुन्हा या वाड्याकडे ढुंकूनही पाहू नको. इंदूने असं ठणकावताच आता श्रीकला तिथून बाहेर पडते. गोपाळ मात्र आता श्रीकलेचा फोन उचलत नसतो, कारण तो एका पेशंटला तपासण्यात बिझी असतो. श्रीकलाच्या मनात वेगळंच काहीतरी येत असतं की हा गोपाळही मला आता टाळतोय की काय. मित्रांनो, इथे तर आता असंच चित्र निर्माण झालं आहे की येत्या काळामध्ये श्रीकला मोठ्या बाईंच्या अगदीच विरोधात जाईल आणि ती जर विरोधात गेली तर मोठ्या बाईंना येत्या काळामध्ये काळा जादूचा सामना करावा लागणार आहे. बाकी तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.